तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, हरे कृष्ण. आज आपला हा लाईव्हचा अकरावा भाग आहे. या भागामध्ये आपण बघणार आहोत की कशा प्रकारे हे आपल्या जीवनाला नवीन दिशा भेटेल. त्या अगोदर मी माझं हे बघतो, आवाज येतोय का? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, हरे कृष्ण. आज आपला हा लाईव्हचा अकरावा भाग आहे. या भागामध्ये आपण हनुमान चालीसा वाचन असेल, गीता वाचन असेल, त्याचबरोबर आपल्या योगीराजांचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं आपण या पुस्तकाचं वाचन करणार आहोत. आपण दोन दिवसापासून लाईव्ह जे केलं होतं त्यामध्ये नामजप वगैरे घेतलं होतं. त्याच्यामध्ये आपण नामजप आणि काही ॲक्टिव्हिटीज घेतल्या होत्या. पण आज आपण जे आपलं पहिलेपासून जे करत आलो तेच आपण करणार आहोत. आज आपण इथे हनुमान चालीसा आणि गीता याचं वाचन करणार आहोत. तर आपण चालू करूया हनुमान चालीसाचं वाचन काही मिनिटांमध्ये. आज वार गुरुवार आहे. आज आपल्या योगीराजांचा वार आहे. तर चला आपल्या आजच्या या अकराव्या भागाला चालू करूया आपल्या हनुमान चालीसेपासून, जिथं आपल्याला एक दिवसभर एक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये बनून असते. तर आपण चालू करूया आपली हनुमान चालीसा. चला आपल्या आजच्या या अकराव्या भागाला चालू करूया आपल्या हनुमान चालीसेपासून, जिथं आपल्याला एक तर मी हनुमान चालीसा पा-, वा-, वाचन करतो. दोहा. श्री गुरु श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारि, बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फलचार. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस सिंह लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्रो ध्वजा विराजे, कांधे मोज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबेको आतुर. प्रभु चरित्र सुनबेको रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सिंह दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज संवारे. लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्ष उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम प्रिय भरतहि सम भाई. सहस बदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित ऐसा. जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोई कहि सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा. तुमरो मंत्र विभीषण माना, लंके सोय भय सब जग जाना. जुग सहस्र जोजन पर भानु, लियो लियो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जल दिलांघ गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना. आपण तेज समारो आपे, तीन लोक हाकते कापे. भूत पिशाच निकट न आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लाए, सोई अमित जीवन फल पावे. चारों युग प्रताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असवर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हारे पासा, सदा हो रघुपति के दासा. तुमरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई. और देवता चित्त न धरी, हनुमत से ही सर्व सुख करी. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई. जो सत बार बाट कर कोई, छूटे ही बंदी महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होई सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय महाडेरा. दोहा. पवन तनय संकट हरन मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप.
सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय, बोलो बस सब सनातन. अशा प्रकारे आपण इथे हनुमान चालीसेचं वाचन केलेलं आहे. आता आपण दररोज ज्या प्रकारे लाईव्ह करतो या लाईव्हमध्ये आपण आता याच्यानंतर श्री स्वामी समर्थांचं वाचन करणार आहोत. श्री स्वामी समर्थांच्या पुस्तकाचं वाचन यानंतर आपण करणार आहोत आणि त्यानंतर आपण भगवद्गीतेचं वाचन करणार आहोत. तर आपण लाईव्ह पर्यंत जुडून राहा, जेणेकरून तुम्हाला श्री स्वामी समर्थांची कहाणी आणि भगवद्गीतेमध्ये जे श्रीकृष्णाने उपदेश केलेला आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा एक प्रयत्न ह्या लाईव्हच्या माध्यमातून होईल. तर चला आपण सुरू करूया. श्री स्वामी समर्थ यांचं जे आपण वाचन केलेलं होतं आतापर्यंत श्री स्वामी समर्थांचे आपण अकराव्या अकराव्या काहीतरी बाराव्या भागापर्यंत आपण ह्या पुस्तकाचं वाचन केलेलं आहे. त्यानंतरचा भाग जो आहे तो आपण या लाईव्हच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तर सर्वांना विनंती करतो की सर्वजण लाईव्हला जोडून राहा, जेणेकरून हे लाईव्ह एक चांगल्या रीतीनं यशस्वी होईल आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थांची कहाणी काय आहे काय नाही या माध्यमातून इथे समजेल. तर लाईव्ह जे कुणी बघत असेल मी त्यांना सांगू शकतो, हा आपला लाईव्हचा बारा अकरावा भाग आहे आणि आतापर्यंत आपले दहा भाग हे यशस्वीरित्या संपन्न झालेले आहेत. तर तुम्ही लाईव्हला प्रतिसाद द्या आणि आपण सुरू करूयात. जे श्री स्वामी समर्थांचं आपण वाचन केलं होतं, आपला भाग झाला होता श्री स्वामी समर्थांचं वाचनाचा. बाराव्या भागापर्यंत आपण श्री स्वामी समर्थांचं जे वाचत आहोत हिरण्यगर्भ कहाणी ब्रह्मांड नायकाची, या पुस्तकाचं वाचन आपण कंटिन्यू करूया.
कोणाचं आहे? कस्टमरचा आहे का? उचल.
एकच मिनिट, फोन आलेला आहे.
हॅलो हॅलो, हा बोला ना सर.
अं, ते काम करा, ते व्हिडिओ तू नंतर पाठवशील मला, तर ते फोटो तर आता पाठवत नाही ना.
हा, तुम्ही करा ना पेमेंट, लगेच मी पाठवून देतो. अपलोड करतोय मी.
आम्ही ऑनलाईन लगेच करतो, तुम्हाला फोटो सगळे ना.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तेवढं तर होईल ना.
काय म्हणताय?
व्हिडिओ ठीक आहे, तुला एडिट करावं लागेल.
हा, फोटो लगेच पाठवतो.
हा, फोटो लगेच पाठवतो मी तुला करतो.
ठीक आहे. ठीक आहे.
हे की तू बाहेर चूज केले काय म्हणतात
तिथलं तिथं लावतो. सॉरी, डिस्टर्ब केलं. मला नवीन कस्टमरचा फोन आहे. जुनंच आहे.
लय राहते. तर चला आपण चालू करूया हिरण्यगर्भ कहाणी ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. अ, यामधला जो आपण बघत होतो अ, भाग तेरावा भावी नियोजन प्रज्ञापुरी वास्तवाचे. आतापर्यंत आपण या पुस्तकामधले अ, यामधला जो आपण बघत होतो भाग तेरावा भावी नियोजन प्रज्ञापुरी वास्तवाचे. आतापर्यंत आपण या पुस्तकामध्ये बारावा चॅप्टर आपण बघितलं सुवर्णमय योगी दित्या. आता बघत आहोत आपण भावी नियोजन प्रज्ञापुरीचे. भावी नियोजन प्रज्ञापुरीचे हे जो आपण स्वामी समर्थांच्या पुस्तकाचं वाचन करत होतो ते आपण बघत आहे. योगीराज आता पुन्हा हिमचलित पर्वत पर्वतराजींमध्ये पोहोचले होते. रात्र होती. चंद्राचा प्रकाश सगळीकडे पसरलेला शुभ्र बर्फामध्ये परिवर्तित होऊन एक वेगळंच वातावरण भासत होतं. झपाझप पावलं टाकत योगीराज आता मेरू पर्वताजवळ म्हणजेच कैलास पर्वताजवळ पोहोचले. डोक्यात विचार सुरू होते, पण ते खड्या आवाजात गात होते. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती नमामि शंकर शिवशंकर शंभो. भारतातली भक्ती चळवळ हीच सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाची कणा होती. धर्मकल्पना आणि अंदर धर्मकल्पना आणि धर्मश्रद्धांना समाजात महत्त्वाचं स्थान होतं. पण या गुलामगिरीच्या अस्थिर वातावरणात त्यांनाही वारंवार धक्के बसत होते. धर्मभावना आणि धर्मश्रद्धा पायदळी चिरडल्या जात होत्या. या दिशाहीन समाजाला भक्ती आणि ज्ञान या दोनच विशुद्ध तत्वांवर सावरण्याची नितांत गरज होती. समाजाला अज्ञात आत्मज्ञानाचा मार्ग दाखवून त्यांच्यात स्थिरता आणि शांतता प्रस्थापित करण्याची तातडीची गरज होती. जीवाला मोक्ष मिळवण्यासाठी ज्ञानमार्ग, कर्ममार्ग आणि धर्म भक्तिमार्ग हे तीन मार्ग वेदांनी सांगितले होते. वेदांनी आपल्याला तीन मार्ग सांगितले होते. इथे सांगितलेले आहे की ज्ञानमार्ग, कर्ममार्ग आणि भक्तिमार्ग. म्हणजे ज्ञान कसं ग्रहण करायचं, कर्म कोणत्या पद्धतीने केलं पाहिजे आणि भक्ती पण कोणत्या पद्धतीने केलं पाहिजे, हे मार्ग वेदांनी सांगितले होते. जीवाच्या पूर्वकर्मानुसार, योग्यतेनुसार त्यांनी योग्य मार्ग देऊन त्यांची अवस्था उन्नत करणं आवश्यक होतं. त्यासाठी अनेक सिद्धांची वेगवेगळ्या जागी, वेगवेगळी वेळी, निरनिराळ्या स्वरूपात <clears throat> योजना करण्याची गरज होती. त्यामुळे प्रज्ञापुरीच्या योगीराजांच्या अवतारावेळी आणि आग आगेमागे अनेक सिद्धांच्या मदतीची योगीराजांना गरज होती. या सगळ्यांच्या साकालांना विचार करून त्यांची पूर्वतयारी म्हणून योगीराजांनी तीनशे सिद्धांची निवड केली होती. त्यांना सर्व सर्वतोपरी मार्गदर्शन करून आपल्या तिसऱ्या अवताराची कार्याची मुहूर्तमेढ रोवून आज ठरवून आज त्यांचे उद्देश ते मेरू पर्वताकडे आले होते. मेरू पर्वताची अर्ध प्रदक्षिणा करून ते मागील बाजूस आले. हातातल्या त्रिशूळानं पायथ्याजवळ आलेल्या एका भल्या मोठ्या दगडाशी स्पर्श केला. त्या सर त्या सरशी मोठा गडाडगटासारखा आवाज आला आणि तो दगड हळूहळू बाजूला सरकू लागला. इथे आज स्वामी सांगत आहेत की जे काही त्यांनी सिद्धांताची निवड केली होती आणि ते मार्गदर्शन करून तिसऱ्या अवतार स्वामींचा आपला जो तिसरा अवतार होता त्या कार्याची मुहूर्तमेढ रोवून ठरवून त्यांनी उद्देशाने ते मेरू पर्वताकडे आले होते. तिसरा अवतार जो काय आता होणार आहे त्या अवताराची स्वामींनी मुहूर्तमेढ रोवून ते त्या उद्देशाने पर्वताकडे जात होते. मेरू पर्वताची अर्ध प्रदक्षिणा करून ते मागील बाजूस आले. हातातल्या त्रिशूळानं पायथ्याजवळ आलेल्या एका भल्या मोठ्या दगडास स्पर्श केला. त्यासरशी मोठा गडगडासारखा आवाज झाला आणि तो दगड हळूहळू बाजूला सरकू लागला. दगड बाजूला सरकल्यानंतर खाली असलेल्या भुयार दिसू लागलं. योगीराज भुयारात शिरले. योगीराजांच्या भुयारातील योगीराजांच्या भुयारातील नियोजित मार्गावर आता पायऱ्या होत्या. भुयारी मार्ग आणखी खोल खोल जाऊ लागला. बऱ्याच लांबवर भुयारात दुसरं टोक एका जागी उघडत होतं. तिथपर्यंत योगीराज पोहोचले. सर्वत्र काळाकुट्ट अंधार होता. योगीराजांनी त्रिशूळ जमिनीवर आपटला आणि अल्लख पुकारला. त्या क्षणी सर्वत्र एक मंद निळासर प्रकाश फाकू लागला. त्या सर्वीय अशा निळसर प्रकाशात मेरू पर्वताचा अंतरंग भाग दिसू लागला. त्या जागी अनेक सिद्ध महात्मे, योगी, योगिनी, सत्वपुरुष हजारो वर्षापासून समाधीत बसलेले दिसत होते. त्यातील प्रत्येक कित्येक जणांचे शरीर जणू हाडाचा पिंजराच होऊ लागली होती. योगीराजांनी सभोवर दृष्टी फिरवली. आपल्या त्रिशूळाच्या स्पर्शाने निवडक जणांना ते समाधीतून उठवू लागले. योगी सिद्ध किंवा योगिनी समाधीतून उठल्यावर अत्यंत आनंदानं योगीराजांना साष्टांग दंडवत घालू लागले. आज स्वतः परमात्मा त्यांच्या प्रत्यक्ष भेटीस आला होता. आज अपूर्व आनंदाचा दिवस होता. योगीराजांनी जवळजवळ तीनशे निवडक योगी सिद्ध योगींचा असं समाधीतून उठवला आणि त्यांना त्यांच्याबरोबर येण्याची खूण केली. योगीराज आता मेरू पर्वताच्या गर्भातून त्या निवडक सिद्ध योगी आणि योगिनींनी घेऊन भुयारी मार्गातून परत बाहेर निघाले. योगीराजांबरोबर तो सिद्धांचा जथा मेरू पर्वताची परिक्रमा करून गौरी कुंडावरून ब्रह्ममुहूर्तावर मानस सरोवराच्या पवित्र पाण्यात सर्वांनी स्नान केलं. त्या नयनरम्य सरोवरावरच्या तीरावर एका शिलखंडावर योगीराज बसले. त्यांनी आपला त्रिशूळ जमिनीत रोवला. सर्व सिद्ध आणि योगिनी समोर बसले होते. सर्वजण हात जोडून योगीराजांच्या मार्गदर्शनाची तसंच त्यांच्या मुखातून निघणाऱ्या आज्ञेची प्रतीक्षा करू लागले. योगीराजांनी आपले दोन्ही हात उंचावून त्या सिद्ध समुदायास आशीर्वाद दिला. जम्बूद्वीपातील परिस्थिती समाजाला आत्मज्ञानाचा मार्ग दाखवून स्थिरता आणि शांतता प्रस्थापित प्रस्थि परिस्थिती समाजाला आत्मज्ञानाचा मार्ग दाखवून स्थिरता आणि शांतता परिस्थापित करण्याचे करण्यासाठी कार्य त्यासाठी आपलं येण्याचं सर्व सिद्धांना समाजातून उठवण्याचं प्रयोजन याबाबत योगीराज बोलू लागले. योगीराज सांगू लागले, येणाऱ्या दोन शतकानंतर मी संपूर्ण भारत भ्रमण करणार आहे. असं आपले योगीराज इथे सांगत होते की येणाऱ्या शतकामध्ये मी संपूर्ण भारत ही जो आहे ते भ्रमण करणार आहे असे योगीराज इथे सांगत होते. त्यांच्या येणाऱ्या दोन शतकानंतर मी संपूर्ण भारत भ्रमण करणार आहे. नंतर प्रज्ञापुरीत बावीस वर्ष लीलाविलास करून निजानंदी जाणार आहे. या काळात तुम्हा सर्वांना वेळोवेळी माझ्या लीलेत सहभागी व्हायचंच आहे असं इथे योगीराज त्यांना सांगत होते. जीवेच्या पूर्वकर्मानुसार योग्यतेनुसार तुम्हाला योग्य मार्ग देऊन त्यांची अवस्था उन्नत करणे यासाठी आपल्या सर्वांना वेगवेगळ्या जागी वेगवेगळ्या वेळी निरनिराळ्या स्वरूपात कार्य करायचं आहे. त्यासाठी मी आज आपल्या एकत्र बोलवलं आहे. सर्व सिद्ध समुदाय अतिशय आनंदी झाला आणि योगीराजांचा जय जयकार करू लागला. योगीराज पुढे सांगू लागले, तुम्हा सर्वांची या कामासाठी खास निवड केली आहे. तुम्हा सर्वांना खास शक्ती प्रदान करण्यासाठी आज पराशिवाच्या ओंकाराचे एक विशेष तंत्र मी स्वतः शिकवणार आहे. हे विशेष तंत्र आजवर फक्त काही उच्च सिद्धांतांनाच अवगत आहे. सूर्यनारायणची प्रभा मानस सरोवरावर फाकू लागली होती. सर्व सिद्ध आणि योगिनी पद्मस्नान घालून त्या सुंदर मानस सरोवराच्या काठी बसले होते. सर्वांची दृष्टी भूम भ्रूमध्यात खेळली होती. योगीराजांनी ओंकार जा जागवला. सर्व असं म्हणतात कोटी सहस्त्र शंखातून निघणाऱ्या निघाल्यासारखा ऐकू येणारा तो अतिंद्रिय ध्वनी खुद परमात्म्यानं उच्चारलेल्या ओंकारच होता. काय दृश्य होतं ते! जणू काही परमात्म्याच्या पराश प्रशालेत समस्त छात्रांचा सामूहिक पाठ चालला होता. तो सर्व ब्रह्मांडाचा मूळ ध्वनी असलेल्या विशिष्ट ओंकार आज ते निवडक तीनशे सिद्ध पहिल्यांदाच अनुभवत होते. हजारो वर्षाच्या तपश्चर्याचे पुण्यफळ त्यांना मिळत होतं. मूलाधारातून सुषुम्नेचा मार्ग उत्पन्न ती कुंडलिनी सहस्त्रचक्रात जाऊन स्थिरावली होती. जीवाशिवाची भेट होऊन सर्वत्र सिद्ध आणि योगिनी एका अतिंद्रिय मातीत विहीर करत होती. कितीतरी वेळ तो समस्त योगीवृंद अद्वितीय प्र प्रगाढ ध्यानाचा परमानंद अनुभवत होता. वेळेचं भान कोणालाही उरलं नव्हतं. अशा आता संध्याकाळ होऊ लागली. चंद्रबिंब डोकावू लागलं. योगीराजांनी आपल्या त्रिशूळाचा प्रहार जवळील खडकावर करून सर्व शुद्ध योगी योगिनींना त्या अतिंद्रिय समाधीतून जग केलं जाग केलं. योगीराज बोलू लागले, तुम्ही सर्वजण आता ओंकार साधनेमुळे थेट माझ्या चेतनेबरोबर संलग्न झाला आहात. या साधनेचा अभ्यास आता तुम्ही पुढे तुम्हा सर्वांना नियतपण करायचं आहे. अठरा आणि एकोणीसाव्या शतकात माझ्या भ्रमणसमयी आणि प्रज्ञापुरातील बावीस वर्षाच्या वास्तव्य काळात माझ्या आज्ञेनुसार तुम्ही वेळोवेळी जन्म घेऊन माझ्या लीलांना साक्षी होऊन माझं लीला सहचर व्हायचं आहे. सर्व सिद्धांनी आणि योगी योगिनी योगीराजांचा जय जयकार केला. त्यानंतर सर्वांनी योगीराजांच्या आज्ञेनं मेरू पर्वतातील आपल्या भू भूगर्भ स्थानाकडे प्रस्थान केलं. आता चंद्रबिंब आकाशात पूर्ण स्थिरावलं होतं. चांदण्याचे आणि चंद्राचे सुंदर मनो मनोहरे प्रतिबिंब त्या मानस सरोवरात अत्यंत विलोभनीय दिसत होते. योगीराजांचं मेरू पर्वतावरचं काम आता संपलं होतं. त्याने त्रिशूळ आणि कमंडलू उचलून चालायला सुरुवात केली. असं इथं आपल्या ह्या भाग तेराव्या इथं असं सांगण्यात आलं होतं. भाग तेराव्याचं नाव होतं भावी नियोजन प्रज्ञापुरी वास्तवाचे. म्हणजे जो तिसऱ्या अवताराचे मूर्तिमेढ आपल्या स्वामीजी चालू होती तो इथे सांगण्याचा एक चांगल्याच पद्धतीने लेखक सखाराम आठवले यांनी केलेला आहे. आपण हे पुस्तक वाचत आहोत हिरण्यगर्भ कहाणी ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. या पुस्तकामध्ये आतापर्यंत आपण तेरा भाग इथे पाहिलेले आहेत. तर आपण उद्याच्या लाईव्हमध्ये चौदावा भाग पाहणार आहोत. तरी सर्वजण लाईव्हशी जोडून राहा. तर यानंतर ज्याप्रमाणे आपण दररोज भगवद्गीतेचं वाचन करतो, आपण ते वाचन आता इथे करणार आहोत. तर चला सुरू करूया आपण आपल्या गीतेचं वाचन, जे की घेऊन जाईल आपल्याला एका नवीन दिशाकडे.
तुझं झालं का सगळं? सगळं जर झालं, फक्त एक फोल्डर आहे, त्यात पंधरा फोटो तेवढे अपलोड कर फक्त. झालं. ठीक आहे. चाललं शूटला. फोन
हा मग.
हे त्याचंच आहे. हॅलो, हां बोला ना सर. हॅलो
आता आपण बघणार आहोत भगवद्गीतेमधील काही असे श्लोक जे की आपल्या जीवनाला एक नवीन दिशा देतील आणि एक नवीन काहीतरी आपल्याला इथं शिकण्यासारखं भेटेल.
हॅलो, बोला ना. ओके, हां हां, फोटो पाठवतो.
तर आपल्या लाईव्हसोबत तुम्ही जुळून राहा. आपण इथे भगवद्गीता जशी आहे तशी यामधील काही श्लोक घेणार आहोत, जे की या आपल्या दररोजच्या जीवनामध्ये एक नवीन अशा आपल्याला एक दिशा देण्याचं काम हे करेल.
हां हां आहे.
इथे साक्षात श्रीकृष्णाने खूप चांगल्या रीतीने सांगण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
बारा
तर चला आपण बघूया गीतेमधील काही श्लोक. आपण आतापर्यंत जो आपला चालू होता
बोल बे, बोल बे.
की आपण विराट रूप श्रीकृष्णाचे हे बघत होतो. अध्याय अकरावा मधला आपला चोवीसावा श्लोक आपण बघितलेला होता मागच्या लाईव्हमध्ये. पण मी दोन दिवस थोडंसं बाहेर असल्यामुळे आपलं जे लाईव्ह आहे ते कंटिन्यू झालेलं नाही, पण आता इथून कंटिन्यू होईल. तर मी इथे तुम्हाला सांगू शकतो, इथे श्रीकृष्ण अर्जुनाला विराट रूप दाखवत होते आणि ते सर्वस्व श्रीकृष्णाला आता अर्जुनाने मानलं होतं आणि श्रीकृष्णच हे सर्व काय आहेत असं त्यांना कळून चुकलं. आता तुम्ही इथे बघू शकता, आपण बघत होतो श्रीकृष्णाचे विराट रूप. अर्जुन श्रीकृष्णाला सॉरी श्रीकृष्ण अर्जुनाला विराट रूप दाखवत होते आणि त्यानंतरचं जे तिथे काही वातावरण निर्माण झालं होतं ते वातावरण आपण बघितलेलं आहे. आणि चोवीसावा श्लोकामध्ये हे असंच सांगण्यात आलेलं आहे की हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णाने युक्त तुम्ही आकाशात भिडलेली तुमची असंख्य अशी मुखे, प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे भय माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक मानसिक संतुलन राखू शकत नाही. असं ज्यावेळेस श्री श्रीकृष्णांनी अर्जुनाला विराट रूप दाखवलं त्यावेळेस अर्जुनाची प्रतिक्रिया अशी काही होती की हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी तुम्ही युक्त आहात. आकाशात भिडलेली तुमची असंख्य अशी मुखे, प्रतिदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. असं इथं अर्जुनाने अकराव्या अध्यायामध्ये चोवीसाव्या श्लोकामध्ये इथे सांगितलं आहे. म्हणजे याच्यावरून आपण एक अंदाज लावू शकतो की खरंच श्रीकृष्णाचं ते रूप किती विराट असेल आणि किती महाकाय असं हे रूप त्यांचं असेल. नंतर पंचवीसावा श्लोक आहे. द्रष्टान का कलाराणी च ते मुखाने द्रष्टैव कालन सन्निधिभानी दिशो न जाणे न लभने शर्म प्रसिद्ध देवेश जगन्निवास. हे देवादिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुमची मृत्यूरूपी प्रज्वलित मुखे आणि अकराळ विक्राळ भयंकर दाढा पाहून मी माझे संतुलन राखू शकत नाही. सर्वच बाजूनी मी गोंधळलेला आहे, असं इथे अर्जुन श्रीकृष्णाला म्हणत आहेत. आणि त्याच्यावरती श्रीकृष्ण काय म्हणतात आपण बघूया इथे. ज्यावेळेस श्रीकृष्ण अर्जुनाला विराट रूप दाखवत होते त्यावेळेस आपण इथे अकरावे अध्याय हे आपण बघत आहोत. अकराव्या अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग असं ह्या अध्यायाचं नाव आहे आणि तो आपण इथे बघत आहोत. स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्रपुत्र भीम, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धेही तुमचा भयंकर मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातां दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकाचा चुराडा झाल्याचं मला दिसत आहे. पूर्वीच्या एका श्लोकामध्ये भगवंतांनी अर्जुनाला तो जे काही पाहण्यास इच्छुक आहे ते दाखवण्याचे वचन दिले होते. आता अर्जुन पाहत आहे की विरुद्ध पक्षातील प्रमुख सेनानी व त्यांचे सैन्य आणि अर्जुनाचे स्वतःचे सैन्य या सर्वांचा संहार होत आहे. यावरून दर्शवले जाते की कुरुक्षेत्री जमलेल्या जवळजवळ सर्व लोकांच्या मृत्यूनंतर अर्जुन विजयी होईल.
अरे अर्जंट
अपराजित समजल्या जाणाऱ्या भीष्मदेवांचे संहार होणार असल्याचा उल्लेख या श्लोकात आढळतो.
आयफोन आयफोन तेरा तेरा शेयर
त्याचप्रमाणे कर्णाचाही संहार होणार आहे.
उसको देना पड़ेगा ना फिर.
केवळ विरुद्ध पक्षीय भी भीमासारख्या महान योद्ध्यांचाच संहार होणार आहे असे नाही, तर अर्जुनाच्या पक्षातील काही महान योद्ध्यांचाही विनाश होणार आहे असं इथं सांगत आहेत.
तो
ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रामध्ये प्रवेश करतात, त्याचप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखांमध्ये प्रवेश करीत आहेत.
काम कॅमेरा होता.
ज्याप्रमाणे पतंग आपल्या विनाशाकरिता प्रदीप्त अग्नीमध्ये प्रवेश करीत असतात, त्याचप्रमाणे हे सर्व लोक द्रुत गतीने भराभर तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत असल्याचे मी पाहत आहे, असं इथं अर्जुन श्रीकृष्णाला म्हणत आहे. आता आपण अकराव्या अध्यायामधला विश्वरूप दर्शन योग हा एकोणतीसावा श्लोक आपण इथे बघितलेला आहे. याच्यानंतर आपण तिसावा श्लोक हे आपण पुढच्या लाईव्हमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत आपण हे लाईव्ह इथे थांबवत आहेत. तर दिलेल्या प्रतिसादाबद्दल खरंच सर्वांपासून सर्वांचे मनापासून आभार आणि आपण हे लाईव्ह आता इथे थांबवत आहोत.